मोटारसायकलवरून बॅग चोरी करणारा चोरटा साहिल सलीम शेख, वय सत्तावीस, राहणार शमा आर्ट्स बंगलो, शिंदेमळा, अभिनंदन कॉलनी, सांगली यास धामणी रोड येथून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून चोरीतील पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई विश्रामबाग पोलिसांनी केली. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये साहिल शेख यांनी दहा जानेवारी रोजी निवेदिता श्रीधर खिलारे, राहणार साई सृष्टी अपार्टमेंट नंबर दोनशे तीन, Vijay colony, east of government colony, Sangli यांची मोटारसायकलला लावलेली पर्स चोरून मोटारसायकलवरून निघून गेला होता. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असता या गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिली. दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी हा धामणी रोड येथे येणार आहे. तरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांनी लागलीच सदर ठिकाणी सापळा रचून गुन्ह्यातील आरोपीस अटक केले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने पर्स चोरी केल्याचे कबूल दिली असून त्याच्याकडून पंच्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.